स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
बदलापूर घटना ताजी असताना कर्जत तालुका हादरून सोडणारा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून नराधमानं तिच्यावर वारंवार अत्याचार केलेत. सदर अल्पवयीन पीडित मुलगी ही गरोदर राहिल्यानं घटना उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच आरोपी तरुणाला नेरळ पोलिसांनी ताब्यात घेतलंय. महिलांवरील अत्याचार हे देशाला लागलेले ग्रहण आहे. उरण, कोलकाता, बदलापूर यांसारख्या गंभीर घटनेनं देश हादरला असताना देखील महिला आणि अल्पवयीन मुलींचा शारीरिक भूक भागवण्यासाठी नराधमांकडून अत्याचार सुरूच आहे. असाच प्रकार पुन्हा एकदा समोर आलाय. कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील साळोख परिसरात ही घटना घडली आहे. अल्पवयीन मुलगी कामावर जात असताना तेथील एका तरुणानं तिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. लग्नाचं आमिष दाखवून तिच्यावर वारंवार अत्याचार केले. या अत्याचारात अल्पवयीन मुलगी गरोदर राहिल्यानं घटना उजेडात आली. सदर पीडित मुलीनं नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केल्यानं घटनेचं गांभीर्य लक्षात घेता नेरळ पोलिसांनी ताबडतोब गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी नऊ वाजण्याच्या सुमारास आरोपी तरुणास अटक करून न्यायालयात हजर केलं असता अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पीडित मुलगी ही अल्पवयीन असल्याची माहिती असताना देखील आरोपी तरुणानं केलेले तिच्यावर अत्याचार यामुळे पुन्हा एकदा नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सदर घटनेत नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर्ड नंबर एकशे सत्याहत्तर दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकोणसत्तर पोस्को कलम अंतर्गत चार सहा एकोणसत्तर चार सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस प्राची पांगे या करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.